महाराष्ट्र की महायुति सरकार में सत्ता में आने से पहले किसानों से वादा किया था ऋण माफी का.
पुन्हा सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा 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 सातबारा शेतकऱ्यांचा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे.
सरकार के इस आश्वासन की वजह से किसान अब ऋण माफी की तरफ आस लगाए बैठे हैं और मार्च एंड होने की वजह से बैंक किसानों के पीछे रट लगाई है.
आता अनेक जण म्हणत होते की दादा, मागच्या वेळेस काहींनी जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफी जाहीर केलेली आहे. आज तारीख आहे अठ्ठावीस. मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला स्पष्ट सांगतो, एकतीस तारखेच्या आत आपापले पैसे भरा पीक कर्जाचे. परिस्थितीनुरूप आम्ही पुढचे त्या ठिकाणी निर्णय घेऊ. आत्ता तशा प्रकारची परिस्थिती नाही, त्याच्यामुळे या वर्षी पण पुढच्या वर्षी पण घेतलेल्या पीक कर्जाचे पैसे भरा.
अजितदादांनी जी भूमिका मांडली आहे ती सरकारची आहे.
आज महाराष्ट्र में हर दिन सात किसान आत्महत्या कर रहे हैं. क्या कृषि प्रधान देश के लिए ये सम्मानजनक बात है?